मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आलेला पाऊस 5 महिने मुक्काम ठोकून आहे. लवकर आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना भाताची रोपं तयार करता आली नव्हती. त्यानंतर ज्यांनी रोपं तयार केली त्यांना आता लांबलेल्या पावसाने झोडपून टाकलंय. त्यात गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या सततधार पावसाने शेतकऱ्यांची वाट लावली आहे. कापणीस आलेली भातशेती अक्षरशः भुईसपाट झाली असून शेतकऱ्यांच्या हाती तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीची वर्षभराची पिकं क्षणात पाण्याखाली गेल्याने तालुक्यात हताशा आणि वेदनेचे वातावरण पसरले आहे. तालुक्यातील वारे, कळंब, गरुडपाडा, पोशीर, जामरुख, टेंभरे, खांडस, वेणगाव, बारणे, गौरकामत, वदप अशा बहुतांश भागात भातशेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. कापणीसाठी सज्ज झालेली भातशेती चिखलात कोसळली असून शेतांच्या बांधांना भगदाड पडल्याने माती वाहून गेली आहे. सध्या शेतकरी डोळ्यादेखत आपली शेती उद्ध्वस्त होताना बघतोय, पण काहीही करता येत नाही अशी असहाय्य परिस्थिती आहे. वाढती मजुरी, महाग झालेली बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके या खर्चाचा डोंगर उचलून शेतकऱ्यांनी कसेबसे पिकं उभं केलं होतं, पण नैसर्गिक आपत्तीने त्यांच्या स्वप्नांची मात्र राख केली आहे. शेती परवडत नाही, त्यातही असा पाऊस म्हणजे जणू आमच्यावरचं अंतिम प्रहारच आहे. पावसाने सुरू केलाय अशी व्यथा शेतकऱ्यांनी मात्र मांडली आहे.
तर ह्याच्यावर असं ठोस काहीतरी तोडगा काढायला पाहिजे, नाहीतर जे आज शेती करतात लोक, शेतकरी, ते असती असती कमी होत चाललेलेच आहेत. तर ते कमी होण्याचं प्रमाण अजून वाढेल आणि शेवटी काय होईल, ज्या काळ्या मातीतून जो शेतकरी उत्पन्न घेतो आणि त्याच्यावर उदरनिर्वाह चालवतो, त्याचबरोबर दुसऱ्यांचंही पोट भागवतो, तर ह्याच्यापुढे तो त्यापासून दुरावला जाईल आणि अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते. याविषयी जरा सरकारने डोक्यात घेऊन शेतकऱ्यांना भरीव मदत करायला हवी अशा परिस्थितीमध्ये, की जेणेकरून तो पुन्हा खंबीरपणे उभे राहून आपली शेती व्यवस्थित करू शकेल.
त्यामध्ये शेतकऱ्याचं उभं पिकाचं नुकसान झालं आणि त्यातून कसा तरी सावरून शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये राजनाळा क्षेत्रामधील शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये भात शेतीची लागवड केली आणि त्यानंतर पुन्हा 6 मेला पाऊस चालू झाला आणि शेतकऱ्याचं हातातोंडाशी आलेला घास हा 6 मेच्या पावसामुळे शेतकऱ्याच्या हातून निसटला आणि पूर्ण पीकच्या पीक शेतामध्येच कुजून गेलं. आणि त्याच्यावर सुद्धा मात करून शेतकऱ्यांनी यावर्षी परत पावसाळ्याची भाताची लागवड केली. आणि असं असताना आता पावसाने परतीच्या पावसाने फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केल्यामुळे आता शेतीच्या पिकाचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यातून सावरण्यासाठी शेतकऱ्याला शासनाची त्वरित मदत होणं गरजेचं आहे. ही परिस्थिती जर अशीच राहिली तर ह्या क्षेत्रामध्ये भात शेती लागवड करणाऱ्या शेतकऱ्याची फार मोठं नुकसान होणार आहे आणि पुढे शेतकरी ही भात शेती लावेल की नाही असं मोठं संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे. तरी शासनाने याची वेळीच दखल घेऊन शासनाने योग्य त्या पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचं कर्जमाफी करावी, जेणेकरून शेतकरी यातून उभा राहील आणि पुन्हा शेती करायला होईल, नाहीतर अन्यथा या ठिकाणाची शेती या ठिकाणी धोक्यात आलेली आहे.
कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.